धानोरी येथील सकल मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पांडेबा कडील निजामकालीन कागदपत्रे प्रमाणित होत नाही तोपर्यंत बिना अन्न, पाणी व स्मरण चरण तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यांनी राधाकृष्ण काकडे यांनी बुधवारपासून आंदोलनास सुरुवात केली होती.
तहसीलदार यांना लेखी पत्रात म्हटले आहे की, वरिष्ठांना या संदर्भात पत्र देऊन कळवण्यात आले आहे. कार्यालयास सादर करण्यात आलेल्या निजामकालीन कागदपत्रे सन 1919 ते 10 पासूनचे सर्वोच्च नंबर 5 ते 18 पर्यंतचे सर्व हस्तलिखित असून उतारे दस्तावेज हे खाजगी असून यावर कोणत्याही कार्यालयाचे नाव तसेच कार्यालय प्रमुख, जबाबदार अधिकारी, कर्मचारी यांची स्वाक्षरी नसल्याचे सदरचे खाजगी दस्तावेजात कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी अपलोडिंग, स्कॅनिंग ऑनलाईन करणे व प्रमाणित करणे याबाबत कार्यवाही होणे व उचित मार्गदर्शन होणे याबाबत कार्यालयाने जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांना मूळ अभिलेखासह सादर करून कळवले आहे. सदरचे अभिलेख शिंदे समितीसमोर दाखल करण्यात आले असून शिंदे समितीकडून सदरच्या दस्ताबाबत निर्देश प्राप्त होताच तात्काळ कारवाई करण्यात येईल असे दिलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.